जय श्रीराम मित्रांनो. तर आज आम्ही निघालो वनवासाच्या वेळी प्रभू श्री रामाने जिथे आपले पिता दशरथ राजे यांचे पिंडदान केले त्या ठिकाणी, ते म्हणजे शंखोदर. ते क्षेत्र पाण्यात असल्यामुळे तिथे होडी किंवा बोटीने जावं लागतं, म्हणून आम्ही होडी घेऊन निघाले. बऱ्याच वेळानंतर आज मी समुद्रात जातोय. मनाला मोहेल असा दृश्य पाहायला मिळाला. खरंच आपण किती भाग्यवान आहोत की अशा नैसर्गिक वातावरणात आपण राहतोय. प्रभू श्रीरामाचे भजन व हरिनाम घेता घेता आम्ही जात होतो. काकाने त्यांच्या पूर्वजांकडून ऐकल्या व सांगितल्याप्रमाणे ते आम्हाला काय काही गोष्टी सांगत होते.
पर्यंत ते चिखलापर्यंत त्या चिखलापर्यंत सेतुबंध सेतुबंध तसं तसं आहे. आणि बोटे येण्यासाठी त्याच्या गॅप गॅप आहेत, त्या गॅपवरून बोट येते. जिथपर्यंत पाणी संपलं तर गॅपवरून बोट येऊ शकते. या टाईप ज्यांनी रामाने जसं अं, सेतुबंध बांधलेलं ना, तसं त्याच टाईपचं सेतुबंध बांधलेला आहे. हा रामाने ते पिंड पाडलेला आहे त्याच्या वडिलाचा. तो आजपर्यंत तिथे पिंड आहे ते.
थोडे पुढे गेल्यानंतर एक बोट दिसत होते, कदाचित ते सुद्धा त्याच ठिकाणी जात असेल. ते ठिकाण पाहण्यासाठी या बोटीत सुद्धा भरपूर लोक होते. आमची छोटी होडी असल्याने आम्ही त्या किनाऱ्याजवळ जाऊ लागलो. ती मोठी बोट म्हणजे खेळत असल्यामुळे येऊ शकली नाही, म्हणून आम्ही पहिल्या आधी किनाऱ्यावर उतरलो व नंतर त्यांना होडी घेऊन घ्यायला गेले.
ही पहा, ही रामाने केलेली दाढी आहे, ही अजूनपर्यंत आहे, किती वर्षापर्यंत. आणि याच्यावर एवढा मोजा ते तरी सुद्धा निघत नाही, तरी सुद्धा निघत नाही. आणि हाताने निघतंय बघा, या हाताने निघतंय. ही रामाची कृपा आहे.
दरवर्षी आम्ही या जागेवर झेंडा लावतो, पण यावर्षी तो बांबू तुटल्यामुळे आम्ही लोखंडी पाईप बनवून आणला आहे. तो बांबू मध्येच तुटल्यामुळे फार मेहनत घ्यावी लागली ते काढण्यासाठी. किनाऱ्यावरून एक नेव्हीची शिप जाताना दिसत होती. प्रवीण भाऊ बऱ्याच वेळा या ठिकाणी येत असल्यामुळे त्यांनी सांगितले की थोडे पुढे राजा राणीचे खुर्च्या म्हणजेच सिंहासन आहे.
आणि पाणी देता मी बघित बघित बहलता हो मीन पाणी नाही उकलं तेवढा.
ज्या खांबाला आम्ही प्रभू श्रीरामाचे झेंडे लावणार होते त्या खांबाचे काम झाले होते व त्याचे पूजन करून प्रभू श्रीरामाचे नाव घेता घेता ते खांब उभं केले.
नंतर आलेल्या भूमिपुत्राने आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्यांना जोहार. आज आपण वाढवण या ठिकाणी जे, जे शंखोदर बोलतात, शंखोदर, आज एवढ्या वर्षामध्ये फक्त मी नाव ऐकलं होतं शंखोदर शंखोदर, पण आज फर्स्ट टाइम मी इथे आलेलो आहे. आल्यानंतर एवढं बरं वाटलं की एक बरं पण वाटलं आणि एक या गव्हर्नमेंटचा, या हुकुमशाह लोकांचा मनात राग पण आला की निसर्गाने दिलेलं एवढं सुंदर स्थळ आणि ज्याला इतिहास आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. हे पुन्हा होणं नाही. सकाळपासून आल्यानंतर आता जवळजवळ सा-, नऊ वाजलेले आहेत. पाच वाजेपासून आम्ही नऊ वाजेपर्यंत इथे आहेत, पण थोडाही थकवा जाणवला नाही. इथे आल्यानंतर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा जोश आला. डहाणू खाडीवरून पण एक बोट आलेली आहे, अं, आपले भूषण दादा पण इथे आलेले आहेत, त्याचबरोबर आपले विंदे काका आहेत, अं, राहुल दादा आहे, डहाणू खाडीची एक बोट आणि वरोर वानगावपासून इथे सगळे लोक आज आलेले आहेत. इथे आल्यानंतर इथे प्रथम आपल्या लोकांनी पूजा केली. या पवित्र स्थळाची पूजा करून एक आज, अ, तुम्हाला दाखवतो मी, एक झेंडा रोवण्यात इथे आलेला आहे. अशा पवित्र स्थानाचा आणि अशा निसर्गाचा ऱ्हास करणारा सरकारचा निषेध करेल तेवढा कमी आहे. असं पुन्हा होणं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही भूमिपुत्र, इथे कोणीही नाही, सगळे भूमिपुत्र म्हणून इथे आलेले आहेत. आम्ही भूमिपुत्र शेवटच्या क्षणापर्यंत हे वाढवण बंदर रद्द होण्यासाठी प्रयत्न करणार आणि या शासनाला या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये पण धडा शिकवणार. एवढंच बोलतो. जोहार, जिंदाबाद.
प्रभू श्री रामचंद्र यांचे वडील दशरथ राजा ज्या वेळेला त्यांचं निधन झालं तेव्हा पिंडदान प्रभू रामचंद्राने ह्या शंखोदरावरती केलेलं आहे. त्या पवित्र स्थानाजवळ आज आम्ही माझे मित्र वानगावचे आहेत, धाकटी डहाणूचे आहेत, आमचे वरोडचे आहेत, असे सर्वजण इकडे आज त्या आमचा एक भाग्य आहे त्याही आज ध्वजारोहण ते आमच्या आम्हाला पाहायला मिळालं. हे बंदर आम्ही कदापि होऊन देणार नाही आणि खरोखर इकडे प्रभू रामचंद्राचं जर स्थान आहे तर होणार नाही, होणार नाही. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द.
नंतर आम्ही ज्या ठिकाणी केळीचे पान आहे किंवा खडकावरती केळीचे पान छापलं आहे त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी अबील गुलालाने लावून पूजन करून नारळ फोडले.
पूजन करण्यावेळी लागणारे कुंड तेही त्या ठिकाणी कोरले होते, पण पाणी भरल्यामुळे आम्ही ते दाखवू शकलो नाही. पण हाताने ते स्पर्श केल्यानंतर जाणवले की हो, तिथे कुंड कोरले होते.
इथे आल्यानंतर जे सरकार रामाच्या नावावर सगळ्यांना जे भांडणं चालू आहेत, रामाचं मंदिर आम्ही बांधू, रामाला आम्ही स्थान दिलं, पण तेच सरकार या रामाचं पवित्र स्थळ शंखोदर हे नष्ट करू पाहत आहे.
अरे आपल्या मालकीला होतं का?
आज तुम्ही मी पहिल्या याच्यात सांगितलं आहे की आज इथे आल्यानंतर पूजा केली आणि झेंडा रोवला गेला.
अरे मामाने किती वेळा तुला फोन केला होता? ये ये थांबा, ते दाखवायचं.
तसंच या ठिकाणी एक केळीचं पान, केळीचं पान, पानाचा आकार पूर्ण या दगडाला केळीच्या पानाचा आकार आहे आणि इकडेही आज पूजा केलेली आहे.
तुम्ही इकडे उतरा, तुम्हाला कुंड वगैरे दाखवतो. हा दाखवा, इकडे उतरा.
तुम्ही बघू शकता की एवढ्या खोल समुद्रामध्ये निसर्गाने काय काय केलेलं आहे.
ते केळीचं पाणी
तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की रामाच्या नावावर मतं मागणाऱ्यांनी रामाचं पवित्र स्थळ नष्ट करू नये, हे हीच माझी त्यांना मागणी आहे. इथे राहुल दादा आहेत, प्रवीण दादा आहेत, आज त्यांनी पूजा केलेली आहे इकडे.
भूषण इकडे कुंड दाखवतो, इकडे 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 कुंड दाखवतो ना, इकडे पाणी भरेल नंतर.
तर हे स्थळ असंच राहिलं पाहिजे, हा निसर्ग टिकला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
ते राहू दे, इकडे हात लाव.
हे पहा, याला शंखोदर म्हणतात.
कुंड कुंड. जय श्रीराम. हा
म्हणजे बऱ्याच वर्षी पूर्वी रामाला वनवास लागला होता तेव्हा शंखोदरावरती रामाने पिंड पडला होता. ती ही जागा ही जागा आहे. आणि या जाग्यात जे तुम्ही जेटी बांधायला सुरुवात केलेली आहे ते होणार नाही. ही देवाची भूमी आहे, रामाची भूमी आहे.
जय श्रीराम.
जय श्री
जय श्रीराम. एक जिद्द, एक जिद्द, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
कोळ्यांचा समुद्र.
आता पाणी भरण्याची वेळ झाली म्हणून आम्ही तिकडून निघालो. निघता रस्त्यात निघताना बरेच डॉल्फिन इकडे खेळत होते, उड्या मारत होते. असे बहुतेक मासे इकडे अंडे घालण्यासाठी हा सोयीस्कर पट्टा म्हणून हा पट्ट्याला गोल्डन बेल्ट असं म्हणतात. आणि अशाच गोल्डन बेल्टवर ज्यामुळे हजारो लाखो मच्छीमारांचे घरं चालतात, त्याच गोल्डन बेल्टवर आज गव्हर्नमेंट वाढवण बंदरसारखे मोठे प्रोजेक्ट इथे बांधण्यास बघत आहे आणि आम्ही भूमिपुत्र त्यांना शेवटपर्यंत विरोध करू. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द.